श्री गणेशाय नमः, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं स्वामी सेवा YouTube चॅनलवर. तर बघा, डिसेंबर रविवार पुष्प नक्षत्र पानचे विशेष उपाय केव्हा कसा करावा, शिव महापुरांचा अचूक उपाय. तर ना आजच्या उपायासाठी काही सामग्री आपल्याला लागणार आहेत. बघा काय असतं ना की मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नसतं, काही ना काही कारणास्तव मोबाईलनुसार वगैरे बाहेर लक्ष जात असतं. पण हे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून त्यांचं लक्ष हे अभ्यासाकडे वेधण्यासाठी हा एक अचूक उपाय शिवमहापुराणमध्ये सांगितला आहे. तर आपण तो अचूक उपाय करून नक्की एक वेळा ट्राय करावा असं. तर आजच्या उपायासाठी काही सामग्री आपल्याला लागणार आहेत, ती अशी की तीन शमीचे पाने, पाच बेलाचे पाने व एक नागेलीचं पान व पिवळं चंदन. सर्वप्रथम आपल्याला ना नागेलीचं पान घ्यायचे. हे महादेवाच्या मंदिरात महादेवाच्या पिंडीवर ठेवायचे आहे. पान सपाट भाग पिंडीवर आला पाहिजे. नंतर बेलाच्या पानावर पिवळं चंदन लावून श्री शिवाय नमस्तुभ्यम हा जप करून पाच बेळा पाच बेलाचे पानं पिंडीवर चढवायची व नंतर शमीची तीन पानं चढवायची. हा उपाय केल्याने मुलांच्या अभ्यासात लक्ष लागते, मन लागते, अभ्यासात स्वतःहून स्वतःहून ते अभ्यास घेऊन बसतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर.